जीवनेच्छा. दुपारी पोटात चार घास कसेतरी ढकलून उषाताई चटईवर लवणल्या. मूलबाळ नसलेल्या उषाताई यजमान देवाघरी गेल्यानंतर अगदीच उदास झाल्या होत्या. जगण्यातला त्यांचा सारा रसच निघून गेला होता. काहीतरी थोडेफार रांधायचे आणि आला दिवस ढकलायचा असे त्यांचे चालले होते. कधीतरच घराबाहेर पडणाऱ्या उषाताईंना कशा आहात असे कुणी विचारले की त्या अजून आहे बघा जिवंत अशा निराश उत्तर देत असत. त्या चटईवर पडून झोपेची आराधना करत असतानाच दारावर टकटक झाली. बराच वेळ त्यांनी लक्ष दिले नाही तिकडे. दुपारच्या वेळी कोण आलंय कडमडायला, त्या मनाशीच पुटपुटल्या. पण एकटक पण टकटक काही थांबेना. तशी अनिच्छेने त्यांनी दार उघडले. दारात एक फाटक्या कपड्यातली आठ दहा वर्षाची पोर उभी होती. अक्का काहीतरी खायला देना, दोन तीन दिवस उपाशी आहे, पोर कळवळून म्हणाली. काही नाहीये घरात, हो पुढे, असं म्हणत उषाताईंनी धाडकन दरवाजा बंद केला आणि परत येऊन येऊन चटईवर लवणल्या. संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावायला त्यांनी दार उघडले तर ती पोर तशीच बसून होती पायरीवर. उषाताई रागाने म्हणाल्या, तू अजून इथेच? त्यावर पोर रडत म्हणाली, कुठं जाऊ, घरच नाहीये मला. हे ऐकताच उषाताईंना दया आली तिची. नाव काय तुझे? तुला आईबाबा कोणी नाहीये का? त्यांनी प्रेमाने विचारले. पोर रडत सांगू लागली, मी सुशी. मी आणि माझी माय शेजारच्या झोपडपट्टीत राहायचो. आठ दिवसापूर्वी माझी माय गेली देवाघरी आणि झोपडीचे भाडे भरले नाही म्हणून मालकाने आज हाकलले झोपडीतून. सारे ऐकून उषाताईंना गलबलून आले. त्या पोरीला घरात घेत म्हणाल्या, आजच्या दिवस राहा माझ्या घरी, उद्या सोय लावते तुझी कुठेतरी. उषाताई रात्रीचे जेवत नसत. आता या पोरीसाठी काय करावे? घरात फक्त डाळ तांदूळ आहेत. मनाशी विचार करत त्यांनी खिचडी करायची ठरवली आणि थोड्याच वेळात एका ताटात खिचडी व शेजारणीने दिलेले लोणचे घालून ताट सुशीलासमोर ठेवले. तू पण घे ना अक्का. सुशीला गोड आवाजात म्हणाली, मी रात्रीचे जेवत नाही ग पोरी, तू खा. तू जेवली तरच मी जेवेन. सुशीच्या आग्रहाखातर त्यांनी बसल्या ताट घेऊन आणि चक्क छान जेवण केलं की त्यांना सुशीबरोबर गप्पा मारत. जेवण होताच सुशीने मागचे सारे आवरले. उषाताईंनी तिला अंथरूण घालून दिले आणि त्याही जवळच गादी टाकून झोपल्या. मध्यरात्री कुठल्याशा स्पर्शाने त्यांना जाग आली आणि डोळे उघडून बघतात तर काय, झोपेत सुशी त्यांच्या कुशीत शिरली होती. त्या स्पर्शाने त्या एकदम मोहरून गेल्या. आईच्या मायेने त्यांनी सुशीलाला आणखी जवळ ओढून घेतले. सकाळी जाग येताच त्यांना जाणवले की किती वर्षात आपण असे गाढ झोपलो नव्हतो. आज त्यांना अगदी प्रसन्न वाटत होते. चहा करता करता त्यांनी मनाशीच काही विचार केला. सुशी उठताच आतुरतेने त्यांनी विचारले, तुला माझ्याजवळ राहायला आवडेल माझी मुलगी म्हणून? सुशीच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले आणि ती पळत येऊन त्यांना घट्ट बिलगली.
चल पटकन आवरून वाणसामान घेऊन येते. सुशीलाही दोन चार ड्रेस आणूयात. उषाताईच्या अंगात एकदम उत्साह संचारला. जणू पावसाचे चार थेंब पडताच जमिनीखालील मृत बिया जीवनेच्छेने तरारून उठतात तशा उठल्या उषाताई. समाप्त.